Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Flora and fauna. Flora and फॉनाचा मराठीत अर्थ वनस्पती आणि विशिष्ट प्रदेशातील किंवा कालखंडातील प्राणीजात होत आहे. फ्लॉरा अँड फॉनाला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Tourism is damaging the flora and fauna of the island. दुसरा वाक्य आहे, The environmentalist are doing a survey of the region's flora and fauna. तिसरा वाक्य आहे, All these tropical areas have their own flora and fauna. चौथा वाक्य आहे, This valley has a large variety of flora and fauna.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.